साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 26. प्रेम तर तिचंही होतं त्याच्यावर, पण तिला ते समजत नव्हतं. तो जवळ असला की तिला पण आवडायचं. साडीमध्ये त्याला ती आवडते म्हणून तिने छान साडी नेसली. त्याला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून अग्नेयला न कळवता ती त्याच्या ऑफिसला निघाली. अबोली अग्नेयच्या ऑफिसला आली. मागच्या वेळी सगळ्यांनी तिला अग्नेयसोबत बघितलं होतं. ती त्याची वाईफ आहे सगळ्यांना माहीत होतं, म्हणून तिला कोणी अडवलं नाही. आपल्याला बघून मिस्टर सहस्त्रबुद्धे खुश होतील, त्यांना मी साडीत आवडते असा विचार करत अबोलीने खुशीतच त्याच्या कॅबिनमध्ये आली. मॅम, सर काही कामानिमित्त बाहेर गेले आहे. समोर कृतिका उभी होती. ते काही कामानिमित्त बाहेर गेले आहे, मग तू त्यांच्या कॅबिनमध्ये काय करत आहेस? अबोली तिच्याकडे संशयाने बघत होती. मॅम, ते मी एक महत्त्वाची फाईल बघायला आले होते, कृतिका म्हणाली. पण अबोलीच्या चेहऱ्यावर थोडी भीती दिसली. मिस्टर सहस्त्रबुद्धे कधीपर्यंत येतील? अबोली आतमध्ये आली. माहीत नाही त्यांना परत यायला किती वेळ लागेल. मी कॉल करून बघते, कृतिका म्हणाली. तू राहू दे, मीच कॉल करते, अबोलीने तिला थांबवलं. ठीक आहे, मी जाते, काही लागलं तर मला सांगा, असं म्हणून ती बाहेर जायला निघाली. कृतिका, मिस्टर सहस्त्रबुद्धे जेव्हा कॅबिनमध्ये असतील तेव्हाच कॅबिनमध्ये यायचं. त्यांच्या गैरहजेरीत कॅबिनमध्ये यायचं नाही, अबोली तिला थोडी रागात म्हणाली. सॉरी मॅम, परत अशी चूक होणार नाही. कृतिका बाहेर निघून गेली. ही मध्येच कशी टपकली? आज चांगला चान्स मिळाला होता, पण या अबोलीमुळे सगळ्या प्लॅनवर पाणी फिरलं. कृतिका चिरफडतच निघून गेली. ही मुलगी काहीतरी गडबड वाटते. सहस्त्रबुद्धेंना याबद्दल कल्पना द्यायला पाहिजे, अबोली मनात म्हणाली आणि तिने अग्नेयला फोन केला, पण तो रिसीव्ह करत नव्हता. मिस्टर सहस्त्रबुद्धे फोन का घेत नाहीये? तिने परत लावला. 4-5 वेळेस फोन केल्यावर त्याने फोन रिसीव्ह केला. कुठे आहात तुम्ही? त्याने फोन रिसीव्ह करताच ती म्हणाली. अबोली, मी महत्त्वाच्या कामात बिझी आहे, अग्नेय म्हणाला. मी इथे तुमच्या ऑफिसला आले होते. तुम्हाला यायला किती वेळ लागेल? ती म्हणाली तसा तो शॉक झाला. अबोली, तू ऑफिसला का आलीस? त्याने विचारलं. तुमच्यासाठी टिफिन घेऊन आली होती. ती जे बोलली ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. 10 मिनिटात येतो, असं म्हणून त्याने फोन कट केला आणि लगेच ऑफिसला यायला लागला. तुला एक काम धड करता येत नाही का? पलीकडून बोलणारी व्यक्ती कृतिकावर चांगलीच चिडली.
सरांची ती मूर्ख वाईफमध्ये आली, नाहीतर आज ती फाईल मी घेणारच होते, कृतिका म्हणाली. कृतिका, मला कारणं नकोय, मला फक्त ती फाईल पाहिजे. तुला हवे तितके पैसे देतो, पण फाईल माझ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ती व्यक्ती म्हणाली तसं कृतिकाला पैशाचा पाऊस दिसायला लागला. तुम्ही काळजी करू नका, लवकरच ती फाईल तुमच्यापर्यंत पोहोचेल, पण पैसे तयार ठेवा, कृतिका हसत म्हणाली. अबोली तिथेच कॅबिनमध्ये बसलेली होती. तिला कृतिकाचा संशय येत होता. जेव्हा ती आत आली तेव्हा कृतिका काहीतरी शोधत होती. चेहरा घाबरलेला होता, म्हणजे ती नक्कीच काहीतरी चोरी करायला आली होती, नाहीतर मला बघून अशी घाबरली नसती. अबोलीला पूर्ण खात्री होती की ती चोरी करायलाच आली होती. आज काही करून ती फाईल मिळवायला हवी. पण ही अबोली कॅबिनमध्येच बसली आहे, कशी ती फाईल घेऊ? कृतिका विचार करत होती. अग्नेय बरोबर 10 मिनिटात ऑफिसला पोहोचला. त्याला बघून तर कृतिकाच्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरलं. अबोली कसंही तिने मॅनेज केलं असतं, पण आता अग्नेय आल्यामुळे ती काही करू शकत नव्हती. तो कॅबिनमध्ये आला तेव्हा अबोली फोन बघत होती. त्याला बघताच तिने फोन बाजूला ठेवला आणि स्माईल केली. आज परत तिने साडी नेसली होती. आता जाऊन तिला मिठीत घ्यावं अशी त्याची इच्छा झाली, पण तो तसा करू शकत नव्हता. एकदा झालेली चूक त्याला परत करायची नव्हती. अबोली, तू टिफिन का घेऊन आली? आणि तुला तर जेवण बनवता येत नाही ना? तो म्हणाला आणि मनाला आवरत तिथेच तिच्या बाजूला सोफ्यावर येऊन बसला. तिला वाटलं साडीत बघून तो जवळ घेईल, पण तो तर फक्त येऊन बसला. तिचं मन आतून खट्टू झालं. मला जेवण बनवता येत नाही, पण कमलला सोबत घेतलं. तिने जसं सांगितलं तसं मी बनवलं, अबोली म्हणाली. आपल्या हातचं जेवण त्याला खाऊ घालायला ती खूप उत्सुक होती. तू सर्व कर तोपर्यंत मी फ्रेश होऊन येतो. तो फ्रेश व्हायला गेला. अबोली लगेच कॅबिनमधल्या रूममध्ये गेली. तिथे मिनी डायनिंग टेबल पण होता. तिने दोघांना सर्व करून घेतलं. अग्नेय पण फ्रेश होऊन आला. दोघांनी जेवण करायला सुरुवात केली. अबोली अधूनमधून त्याच्याकडे बघत होती. अग्नेयचं लक्ष जाताच ती बॉक्स टाईप स्माईल करायची. जेवण छान झालं आहे. ती आपल्या उत्तराची वाट बघत आहे हे लक्षात येताच तो म्हणाला तशी तिच्या चेहऱ्यावर खरीखुरी स्माईल आली. अबोली त्याला आग्रहाने वाढत होती. तो तिला जास्त नकार देत नव्हता. तिने आपल्यासाठी जेवण बनवता येत नसताना बनवलं हे बघून तो खूप खुश झाला होता. तिने बनवलेलं जेवण दोघांनी मिळून पूर्णपणे फिनिश केलं. अबोली, रात्री काही बनवू नको, आपण बाहेर डिनरला जाऊया. जेवण झाल्यावर तो म्हणाला तसं तिचं तोंड पडलं. तुम्हाला मी बनवलेलं जेवण आवडलं नाही का? तिचा पडलेला चेहरा बघून तो हसला. तू आज पहिल्यांदा माझ्यासाठी जेवण बनवलं म्हणून मी आज तुला एका छानशा हॉटेलमध्ये डिनरला घेऊन जाणार आहे, तो म्हणाला तसा तिचा चेहरा नॉर्मल झाला.
तुम्हाला खरंच जेवण आवडलं का? तिला वाटत होतं तिचं मन राखण्यासाठी तो जेवण छान बनवलं म्हणत आहे. त्याला आई आणि काकूच्या हातचं जेवण सोडून कोणीही बनवलेलं चालत नाही. मग आपण बनवलेलं कसं आवडेल? अबोली, जेवण कसं बनवलं आहे त्याला महत्त्व नाही, पण बनवणाऱ्याने किती मन लावून बनवलं आहे त्याला महत्त्व आहे. जेवण जर प्रेमाने बनवलं असेल तर ते सगळ्यात जास्त स्वादिष्ट लागतं. तो म्हणाला तशी ती हसली. अबोलीने सगळा डायनिंग टेबल आवरून ठेवला. अग्नेयचा फोन चालू होता. तो आत्ताच आपल्याजवळ येईल, मगच घेईल, पण तो तर तिच्याकडे जास्त बघत पण नव्हता. त्यामुळे तिचा चेहरा उदास झाला. सकाळी आपण त्यांना बोलल्यामुळेच ते आपल्याला जवळ घेत नाहीये. आपण असं का बोललो याचा तिला पश्चाताप होत होता. अग्नेय होईल तितकं तिला बघणं टाळत होता. त्याला परत ती चूक करायची नव्हती. आणि इकडे अबोली तो कधी आपल्याला मिठीत घेण्याची वाट बघत होती. पहिल्यांदा ती प्रेमात पडली होती. त्याचा तो स्पर्श हवाहवासा वाटत होता. पण तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. तो आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे म्हणून तिला राग पण येत होता. अग्नेयचा एक फोन झाला की दुसरा फोन. ते झालं आणि आता त्याने कॅबिनमध्ये बसून आपल्या कामाला सुरुवात केली. अबोलीला त्याचा राग आला. आधी न बोलता जवळ घ्यायचं आणि आता दुर्लक्ष करायचं. यांच्यासाठी इतकं सजून धजून आले, 3-4 तास किचनमध्ये जेवण बनवण्यात घालवले आणि हे आहे की माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. ती आतल्या आत चिरफडत होती. त्याचं आपल्याकडे लक्ष जावं म्हणून ती कॅबिनमध्ये त्याच्या आसपास मुद्दामून फेऱ्या मारत होती. पण त्याची नजर त्याच्या लॅपटॉपमध्येच होती. ते बघून तिला राग येत होता. तरी तिने हार मानली नाही. मध्येच त्याच्या लॅपटॉपमध्ये बघायची तो काय करत आहे. त्याच्या मागून फिरायची, त्याच्या पुढून फिरायची. अग्नेयच्या ते लक्षात येत नव्हतं असं नव्हतं. तो सुद्धा मनाला आवर घालून कामावर कॉन्सन्ट्रेट करत होता. मध्येच त्याला डिस्टर्ब व्हायचं तरी तो त्याच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करत होता. एकीकडे फेऱ्या मारून मारून अबोलीचे पाय दुखायला लागले, पण अग्नेय काही तिच्याकडे बघेना. आता काय करू म्हणजे हे आपल्याकडे बघतील? ती विचार करायला लागली तशी तिच्या डोक्यात टूब पेटली. ती चालत गेली आणि त्याच्या चेअरच्या बाजूला जाऊन उभी राहिली. तिथली एक फाईल घेऊन बघायला लागली. ती अग्नेयच्या एकदम जवळ उभी होती. त्याच्यामुळे तिचं साडीमधून दिसणारं कंबर, खोलगट बेंबी त्याला स्पष्ट दिसत होती. तो होईल तितकं स्वतःला सांभाळत होता. ती मात्र फाईलमध्ये लक्ष आहे असं दाखवत होती, पण नजर मात्र अग्नेयवरच होती. तिला माहीत होतं त्याचं लक्ष जाणार म्हणजे जाणार. अबोली, फिरून फिरून तुझे पाय दुखतील, तू आता घरी जा. तो म्हणाला तसं तिने फाईल जोरात त्याच्या टेबलवर आपटली. सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. नाही, घरी कोणीच नाहीये म्हणून मला बोर होईल, मी इथेच थांबते. तुम्ही तुमचं काम करा, मी रूममध्ये जाते. ती रागातच बोलली आणि रूममध्ये निघून गेली. अबोली असं का वागते? तो विचार करायला लागला.
सकाळी जवळ घ्यायला गेलो तर मी या सगळ्या गोष्टींसाठी तयार नाही म्हणे आणि आता माझं लक्ष स्वतःकडे खेचत आहे. या मुलींचं काही कळत नाही. बघितलं तरी प्रॉब्लेम, नाही बघितलं तरी प्रॉब्लेम. आम्ही करायचं तरी काय? तो एक उसासा सोडला आणि अबोलीकडे गेला. अबोली खिडकीमधून बाहेर बघत होती. तिला अग्नेयचा राग आला होता. मुलांचं बरं आहे, पाहिजे तेव्हा जवळ घ्यायचं, पाहिजे तेव्हा लांब करायचं. आम्हा मुलींना नाही असं वागता येत. पण आमच्या वागण्यावरून समजायला हवं ना की आम्हालाही त्यांची गरज आहे. पण नाही, जाणून बुजून दुर्लक्ष करणार. ती मनातल्या मनात बडबड करत होती. तितक्यात तिच्या कमरेभोवती मजबूत हातांचा विळखा पडला तशी ती दचकली, पण लगेच नॉर्मल झाली आणि त्याचे हात बाजूला करायला लागली. माझं लक्ष स्वतःकडे खेचण्यासाठी मगाशी तू माझ्या आजूबाजूला फिरत होती, मग आता काय झालं? तो तिच्या मानेवर चेहरा घुसळत म्हणाला तशी तिच्या अंगावरची लव ताठ झाली. कळत होतं तरी दुर्लक्ष का करत होते? ती रागात म्हणाली आणि त्याचे हात काढण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची पकड घट्ट होती. अबोली, आपल्या दोघांना एकमेकांची ओढ आहे. फक्त काही दिवस थांब. तुझ्या एक्झाम झाल्यानंतर आपण हनीमूनला जाऊया. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. हनीमून म्हणताच तिच्या पोटात गोळा आला. हे प्रेम इतकं अवघड का असतं? तिच्या मनात विचार आला. तो जवळ हवा होता, पण जवळ येताच भीती वाटायला लागायची. अबोली, त्याने तिला आवाज दिला. त्याचे हात तिच्या उघड्या पोटावर फिरत होते, त्यामुळे तिचं अंग शहारून येत होतं. हं, ती त्याचा स्पर्श अनुभवत होती. नवरा म्हणून मी तुझ्यावर जबरदस्ती तर करत नाहीये ना? त्याचे हात थोडे बाजूला झाले. नाही. ते बाजूला झालेले हात तिने परत आपल्या पोटावर ठेवले तशा त्याच्या अपेक्षा थोड्या जास्त वाढल्या. त्याने तिला आपल्याकडे वळवले. तिच्या डोळ्यात पण तीच ओढ होती जी त्याच्या डोळ्यात होती. पण त्याला हे सगळं घाईत करायचं नव्हतं. सगळी प्लॅनिंग करायची होती. तिच्यावर प्रेम करायचं होतं, पण घाई करून नाही. अबोली, तुझ्या एक्झाम झाल्यानंतर आपण लगेच हनीमूनला जाऊया. मी जास्त दिवस वाट नाही बघू शकत. तो तिच्या गालावर हात फिरवत बोलत होता. हं, तिने होकार दिला. ती त्याच्या ब्लेझरच्या बटणांशी खेळत होती. त्याच्या नजरेला नजर देण्याची तिची हिंमत होत नव्हती. अग्नेयने हळूच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याला फक्त एक किस हवी होती, पण तो तिला खोलवर किस करत चालला. अबोलीने तिचे हात त्याच्या पाठीवर ठेवले. अग्नेयने एक हात तिच्या मानेवर ठेवला आणि एक हात कमरेवर ठेवून तिला जवळ ओढलं. ती पूर्ण त्याच्या मिठीत होती. त्याची प्रेम करण्याची स्टाईल जबरदस्त होती. हळूहळू तो तिच्या गालावर, गळ्यावर, मानेवर किस करायला लागला. अग्नेयने तिला तसंच उचललं आणि बेडवर झोपवलं.
तो तिला पाहिजे तिथे किस करू लागला. त्याचे हात तिच्या सगळ्या अंगावरून सरसर फिरत होते. अबोली त्याला पूर्ण साथ देत होती. त्याने तिला एक दीर्घ किस केला आणि तिच्या बाजूला उताणा झोपला. तसं तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. अग्नेयने तिला जवळ घेतलं. अबोली, रात्री तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तयार राहा, तो म्हणाला. त्याचे हात तिच्या केसांवरून फिरत होते. तू थोडा वेळ आराम कर, मला महत्त्वाचं काम आहे, तो म्हणाला तसं ती त्याच्यापासून बाजूला झाली. अग्नेय पण उठून बसला. थोडा वेळ फक्त, तो म्हणाला. ठीक आहे, मी वाट बघेन, ती म्हणाली तसं त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि रूमबाहेर गेला. अबोलीने लाजून चेहरा झाकून घेतला. आत्ता जे काही झालं ते आठवून तिचे गाल लाल झाले होते. भांडणारा मिस्टर सहस्त्रबुद्धे परवडला पण हा प्रेम करणारा नाही, ती मनातच म्हणाली. मॉम, आज माझी एक जवळची मैत्रीण लंडनवरून येणार आहे, तर मी तिला काही दिवस आपल्या इथे घेऊन येऊ का? जीविका मृदुला यांना म्हणाली. हो, का नाही, हवं तितक्या दिवस ती राहू शकते, मृदुला यांनी मोठ्या मनाने परमिशन दिली. काही दिवसापासून जीविका चांगली वागत होती म्हणून तिच्या डोक्यात काय चालू आहे कोणाला कळालं नाही. Thank you mom. Mridula यांची परमिशन मिळाल्यावर ती खुश झाली. अगं त्यात thank you काय बोलतेस, हे घर तुझं पण आहे, त्या तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या तशी ती गोड हसली. अबोली, अबोली, आता तू लवकरच दादाच्या आयुष्यातून बाहेर जाशील. मला जास्त काही करायची गरज नाही, ती मनातल्या मनात हसत म्हणाली. मॉम, मी तिला एअरपोर्टवर पिकअप करायला जाते, जीविका म्हणाली. हो जा, मृदुला म्हणाली तसं ती लगेच तिच्या जिवलग मैत्रिणीला पिकअप करायला गेली. जीविका एअरपोर्टवर आली तेव्हा तिची जिवलग मैत्रीण काजल तिचीच वाट बघत उभी होती. जीविकाने तिला बघितलं आणि पळतच जाऊन तिच्या गळ्यात पडली. I am sorry, यायला थोडा उशीर झाला, जीविका म्हणाली. It's okay, Kajal हसून म्हणाली. ओ my God Kajal, तू आधीपेक्षा जास्त सुंदर दिसायला लागली आहे, जीविका तोंडावर हात ठेवून म्हणाली. काही काय जीविका, मी आहे तशीच आहे, काजल केसांना झटका देत म्हणाली. काजल, तुला माहीत नाही तू किती सुंदर दिसत आहेस. आसपास बघ, सगळे तुझ्याकडेच बघत आहे, जीविका तिला जास्तच हरभराच्या झाडावर चढवत होती. जीविका, तू पण ना. बरं मला सांग आता मी कुठे राहायचं? काजल म्हणाली. माझ्या घरी चल, जीविका म्हणाली आणि तिला घेऊन रत्ना पारखीच्या घरी आली. आजचा भाग इथंच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.